मी केंद्र सरकारनं आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिलेली आहे. याचा पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि एकोणसत्तर लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसींचा लाभ होणार आहे. आपल्या शिफारशी सादर करण्यासाठी आयोगाला अठरा महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शिफारसींची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेवर देखील त्याचा परिणाम होईल. दर दहा वर्षांनी वेतन आयोग स्थापन केला जातो. त्यानुसार आठव्या आयोगाच्या शिफारसी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. सातवं वेतन आयोग फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये स्थापन झालं होतं. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देण्यात आलेली आहे. शिफारस सादर करण्यासाठी आयोगाला अठरा महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून अंमलबजावणीची शक्यता आहे.